नमस्कार मंडळी, चला आज आपण बनवूयात मस्त असे झटपट गुलाबजाम. इथं सुहानाचं मी पॅकेट घेतलेलं आहे. त्या सुहानाच्या पॅकेटवर मागं रेसिपी दिलेली आहे की कसे बनवायचे आहेत गुलाबजाम. पण काही वेळा काय होतं, त्या रेसिपीनुसार म्हणजे मागे दिलेल्या इन्फॉर्मेशननुसार आपण बनवायला गेलं तरी काहीतरी बिघडतं, कधी चिरडतात कधी फिसकरतात. पण त्यासाठी काय करायचं आहे तर परफेक्ट माप घेऊनच आपल्याला गुलाबजाम तयार करायचे आहेत. आता इथं मी पीठ मोजून घेतलेलं आहे, तर ह्या वाटीने 2 वाट्या पीठ तयार झालेले आहे. पिठामधील गुठळ्या सगळ्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. 2 वाटी पिठासाठी आपल्याला 1.75 वाटी दूध लागणार आहे. असं पीठ मळत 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 घ्यायचं आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, मीडियम असं पीठ ठेवायचं आहे. अशा प्रकारे पीठ झाकून ठेवायचं आहे अर्धा तास, तोपर्यंत आपण पाक बनवून घ्यायचा आहे. तर 2 वाटी पिठासाठी मी इथे 2.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच वाटीने घ्यायचं आहे ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे. आणि गॅसवर मीडियम फ्लेमवर आपल्याला साखर ढवळत राहायची आहे. आणि वेलची पूड आवडत असेल पूड टाका, मी अशी थोडीशी प्रेस करून टाकलेली आहे. तसाही स्वाद छान उतरतो पाकामध्ये. इथं पाक आपला तयार होत आहे तोपर्यंत गुलाबजामचं पीठ इथं भिजलेलं आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन किंवा दुधाचा हात घेऊन आपल्याला असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे गोळे मी तयार करून घेणार आहे. व्यवस्थित पीठ आपलं मळून घेतल्यानंतर आहे ना आपले गुलाबजाम चिरटतही नाहीत आणि छान असे तळले जातात. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. गुलाबजाम तळताना गॅस अगदी कमी पण नाही आणि जास्त पण नाही, मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि व्यवस्थित गुलाबजाम तळून घ्यायचे जेणेकरून आतपर्यंत ते तळले जातील. हे आता तळून झाले आहेत, तर तळता तळताच हे पाकात टाकायचे आहेत आणि पाक मोडेपर्यंत भिजत ठेवायचे आहेत. हे गुलाबजाम आपले रेडी झालेले आहेत. एकही गुलाबजाम बघा चिरटलेला नाही, एकदम प्लेन गुलाबजाम दिसत आहेत. तर ह्या प्रमाणानुसार तुम्हीही करून बघा एकदा, एकदम परफेक्ट असे गुलाबजाम तयार होतील. पाकही परफेक्ट झालेला आहे आणि गुलाबजामही आपला परफेक्ट झालेला आहे. मी एक फोडून दाखवते तुम्हाला इथे बघा, आता एकही त्याच्यावर चीर पडलेली नाही आहे किंवा फुटलेलं नाही आहे. एकदम मस्त असा गुलाबजाम तयार झालेला आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट असा गुलाबजाम तयार झालेला आहे, आतूनही छान. अजून ते पाकात व्यवस्थित मुरलेले नाही आहेत, त्यामुळे हे बघा अशा प्रकारे गुलाबजाम तयार झालेला आहे. आवडल्यास नक्की लाईक करा आणि रेसिपी ट्राय करून बघा सांगितल्याप्रमाणे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.